हाय मित्रांनो, नमस्कार. तर स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात? नक्की मजेत मस्त असाल. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे मला, मी कितपत योग्य आहे तेवढं सांगा फक्त, आणि मी काय चुकले एवढं सांगा बरं का. एक आर्यन गायकवाड याची याचा एक चॅनल आहे बरं का, तुम्ही बघू शकता. काय तेहतीस हजार काय चौतीस हजार काय मला माहीत नाही, सबस्क्राईब आहेत. पण ह्याच्या अगोदर तो चॅनलवर यायचा, खूप चांगला बोलायचा, पण त्याच्या चांगला बोलण्यामागचा हेतू काय होता ते आपल्याला काय कळणार आहे बरं का. तर ती व्यक्ती आज दुपारी माझ्या व्हिडिओ चॅनलला आली होती आणि तिने एवढा घाण घाण कमेंट करत होती बरं का. सगळ्या माझ्या मित माझ्या सगळ्या भावानं, माझ्या सगळ्या बहिणीनं एवढी घाण कमेंट करत होती की डायरेक्ट आला आणि मला मला म्हटला की ओ मॅडम, तुमचा नंबर द्या. तर मी शांत बसले, ती कमेंट इग्नोर मारली. परत आला आणि काय तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या होत्या, पण तुम्ही खूप फेमस झालात चॅनलवरती, हे असं बोलला. एक वेळा झालं, दोन वेळा झालं, तरी मग मी बोलले नीट कमेंट करा दादा, नीट करा कमेंट बरं का. आणि प्लस हा त्याचा चॅनल, हा चॅनलचं नाव त्याच्या मुला, तो म्हणतो माझं नाव आर्यन नाही, माझ्या मुलाचं नाव आर्यन आहे. आणि त्याला दीड तीन साडेतीन वर्षाचा मुलगा असेल. मला गप बायकोवर व्हिडिओ टाकले त्यांनी. एक स्वतःचा चॅनल असूनसुद्धा माझ्या सगळ्या भावानं बहिणीनं स्वतःचा चॅनल असूनसुद्धा त्यांनी एवढ्या वाईट वाईट कमेंट करा केला आणि त्यांनी माझ्या चॅनलला येऊन. तुम्ही सांगा, एका लेडीजला जर नंबर मागत असेल किंवा त्याची लायकी काढत असेल किंवा तिला काही बोलत असेल की मी माझ्या कष्टाने पुढे गेलो आहे आणि हे केलो आहे आणि ते केलो आहे, मी एका वर्षात एवढे सबस्क्राईब मिळवलं, मग ते तुझी तुझं ये ना, तू जा ना, तू पुढे जा. हां, तू जा, तुझ्या कष्टाने तू पुढं चालला आहेस. हां, खूप म्हणजे तो एवढा त्यांनी एवढा त्याने धिंगाणे घातला होता माझ्या चॅनलवरती सकाळी, म्हणजे मुद्दामून तो पिऊन येऊन बरं का पिला होता. सगळ्या मित्रांनो ऐका तुम्ही, एवढा पिलेला माणूस एवढा तो घाण बोलत, त्याचे व्हिडिओ पण जाऊन बघा, त्याच्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघा. आणि एवढा भडकवायचा प्रयत्न केला त्याने, माझ्या दीड वर्षाच्या लेकराला पण शाप दिला बरं का. दीड वर्षाच्या लेकराला पण नको नको ते शब्द बोलला माझ्या. मग ह्याची काय मी पूजा करू का एवढं सांगा. बिनकामाचं येऊन माझ्या चॅनलला लायकी काढतो किंवा काय एखादं काय एवढे घाण घाण शब्द वापरतो. चॅनल येऊन माझ्या चॅनलवरच्या माझ्या मुली माझ्या चॅनलवरच्या मुलींना नंबर मागतो, त्यांच्याबरोबर खूप घाण घाण कृत्य करतो, बोलतो घाण घाण. मग मी ह्याला काय करायचं सांगा? ह्याला वा शब्द शिव्या नाही घालायच्या, याची पूजा करू का एवढं सांगा फक्त. याला शिव्या नाही वापरायचं, याची पूजा करू काय? एक वेळा झालं, दोन वेळा झालं, एकदा आपण इग्नोर करू, दुसऱ्यांदा इग्नोर करू, सारखं सारखं तेच का? हां, आणि स्वतःचा चॅनल असूनसुद्धा मला आम्हाला म्हणतो की मला काय फरक पडत नाही, चॅनल माझा असू दे नसू दे, माझा चॅनल बंद पडला तरी चालेल. मग तू दुसऱ्यांना वाईट बोलण्याचा ठेका घेतलाय का? दुसऱ्या अरे दुसऱ्यांचं बघण्यापेक्षा स्वतःचं बघ की, स्वतःचं बघ काय चाललंय ते, स्वतःच्या बायकापोरांकडे जास्त लक्ष दे बरं का. तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या सगळ्या भावांनो सगळ्या बहिणीनं, जाऊन तुम्ही बघा चॅनलवर त्याचे सबस्क्राईब आहेत. आणि तो खूप वाईट बोलतो की मी असं, माझं असं आहे आणि माझं तसं आहे आणि माझं तसं आहे. हां, अरे तुझ्या ह्याच्यावर तुझं पुढं जाणे आणि तू कष्ट करतो, बाकीच्या चॅनलवरचे लोकं कष्ट करत नाही का? प्रत्येक लेडीज जाऊन वाईट वाईट कमेंट करतो. हां, आणि काय संबंध तुझा बोलण्याचा येऊन तिथे माझ्या चॅनलवरती? फेमस झालीस नाही, हे झालं, तू फेमस आहेस असं, तुला काय संबंध तुझा बोलायचा? बाबा एक ठीक आहे, चांगल्या गोष्टीत बोलतो तर ठीक आहे. हां, पण तुझ्या मनात वाईट हेतू तुम्ही सांगा. तो जर आज चॅनल येऊन माझा नंबर मागतोय, ह्याच्या मनात किती पाप बुद्धी घाणेरडी असेल सांगा बरं. एक स्वतःची बायको मुलं आहेत, व्हिडिओ टाकलेला आहे, एक एक फॅमिलीवाला माणूस आहे, स्वतःचा चॅनल असून सुद्धा तो असलं कमेंट करतोय. स्वतःची बायका पोरं असताना पण असले व्हिडिओ टाकतो, हे करतो, कमेंट करतो. बाबा आपल्या लेकराचं चॅनल आहे, आपल्या बायका पोरांचा व्हिडिओ टाकलेले आहेत, किती बिनडोक असेल सांगा फक्त. हा किती बिनडोक असेल माणूस, बेवडा पिऊन येऊन माझ्या चॅनलवर तो घाण घाण कमेंट करतो. आणि परत सगळ्या एवढ्या कमेंट करून घाण घाण मला कमेंट करून मी सगळ्या कमेंटचे स्क्रीनशॉट मारून घेतलेले आहेत मित्रांनो. आणि परत मला म्हण मला धमक्या देतो, मला धमक्या देतो बरं का, माझ्या चॅनल येऊन मला धमक्या देतो की मी रिपोर्ट करेन आणि असं करेन, मी कोण आहे तुला माहीत नाही, मी असं करेन. तू तू कोणी असू दे, तू कुठला कुठलाही ह्याच्या ह्याचा असला तरी मला काय फरक पडत नाही, समजलास का? पण ज्या ज्या ह्याचा असेल ना त्याचं जरा मान ठेवून आणि समोरच्या लेडीजजवळ इज्जतीने शब बोल, इज्जतीने बोल, इज्जतीत राहा आणि इज्जतीत शब्द वापरायला शिक. ज्या अर्थी तू समोरच्या लेडीजला इज्जतीत बोलत नाहीस ना, त्या अर्थी तू घरातल्या बाईची पण इज्जत करत नाही आहेस, समजलास का? घरात इज्जत देत नाही तू बाहेरच्या बाईला काय इज्जत देणार रे? हां, अरे एवढं जर तुला हे असतं ना, त्याला वाटलं की मी हिला धमक्या देईन, ही घाबरून जाईल, माझ्या चॅनलवर रिपोर्ट मारायला निघाला. अरे वेळ लागणार नाही तुझ्या चॅनलला रिपोर्ट मारायला, समजलास का? तुम्ही सांगा माझ्या सगळ्या भावानं सगळ्या बहिणीनो, हा एवढा घाण कमेंट करतो आणि म्हणतो चॅनलला रिपोर्ट करेन, हे करेन ते करेन. हां, नंबर नाही दिला म्हणून मी चुकीची आहे का सांगा फक्त तुम्ही मित्रांनो, ही सोशल मीडिया आहे. हां, हा लग्न झालेला एक व्यक्ती आहे, जर ह्याच्या बायकोला समजलं तर काय होईल याच्या संसाराचं सांगा. चॅनलवर जाऊन दुसऱ्या लेडीजला नंबर मागतो म्हटल्यावर ह्याची वासना किती घाणेरडी आहे सांगा, आणि किती वेळ लागणार आहे ह्याचा संसार उद्ध्वस्त व्हायला सांगा. मी त्याला दादा म्हटलं मित्रांनो बरं का, माझ्या सगळ्या भावानं माझ्या बहिणीनं, मी त्याला दादा पण म्हटलं, दादा म्हटलं नीट बोला दादा, नीट बोला. मला दादा म्हणू नकोस, म्हणजे ह्याच्या मनात किती कपटपणा आहे. मला म्हणतो मला दादा बोलायचं नाही. तुझ्या बायकोला जेव्हा समजेल ना भाडव्या की तू असं करतो करतो करतोयस, तू तुला ना बोलायला शब्द नाही माझ्याकडं, समजलास का? ह्याच्यावरून समज तुझी लायकी काय असेल. तू माझी लायकी नाही काढलीस आणि तू धमक्या कोणाला देतोस रे मला? कारण की का तुझं तेहतीस हजार सबस्क्राईब आहेत म्हणून मला धमक्या देतोयस? मग तुझं तेहतीस हजार सबस्क्राईब तुझ्या घरी, तू कोण असशील ना मोठा महाराजा, तो तुझ्या घरचा तू, समजलास ना? ते आम्हाला मोठ सांगू नको आणि आम्हाला तसल्या धमक्या देऊ नकोस, मला तर देऊच नकोस धमक्या, समजलास का? रिपोर्ट करेन, हे करेन, एवढी वेडी नाहीत कोण, कोणी पण कोणाच्या चॅनलला रिपोर्ट करायला. माझं म्हणणं एवढंच आहे भावानो बहिणीनो की स्वतःच येतो, स्वतःच वाईट वाईट बोलतो आणि स्वतःच चॅनलला रिपोर्ट मारायला जातो, हे कितपर्यंत योग्य आहे ते सांगा की. स्वतःच येतो, स्वतःच घाण घाण कमेंट करतो, एका एका लेडीची इज्जत काढतो आणि स्वतःच व्हिडिओला कमे ह्याला म्हणतो चॅनलला रिपोर्ट मारतो म्हणून, हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. माझ्या चॅनलला रिपोर्ट मारायला पाहिजे की ह्याच्या चॅनलला रिपोर्ट मारायला पाहिजे सगळ्यांनी? मी चांगलं बोलते, मी आदराने बोलते, दादा नमस्कार, कशा आहात, झालं का चहा पाणी, जेवण झालं का, कशा दादा, हां. आणि परत त्यांना तो मला म्हणतो नंबर द्या, परत लय फेमस झालेस, असं झालंय तसं झालंय, हे शब्द वापरतोय तो मला. आणि नको नको त्या घाण घाण कमेंट करतोय, लायकी बीके काढतोय. मग मी नको का त्याची लायकी दाखवायला? मी त्याची लायकी नको का दाखवायला? मी शांत बसू का? किती ऐकून घेणार माणूस? काहीतरी मर्यादा असते, त्याने जर मर्यादा त्याची ओलांडला तर आपण काय करायचं? असंच बसायचं का? तू बघ जा ना, तुझी बायको काय करते ते बघ जाऊन. दुसऱ्यांना बोलू नको, दुसऱ्यांच्या घरात वाकून बघू नको. स्वतःच्या बायका पोरं उपाशी ना त्यांना जेवण घाल पोटभर, समजलास का? दुसऱ्याच्या घरात बघू नको, स्वतःचं खाऊन दुसऱ्याचं धुणं धुवू नको. अरे स्वतःचं एक चॅनल असून सुद्धा असं करतोयस ना, म्हणतो वाईट कमेंट मला येत नाही मित्रांनो, असं म्हणतो. माझ्या सगळ्या भावानो बहिणीनो, मला म्हणतो माझ्या चॅनलला वाईटच कमेंट येत नाही अजिबात. तुम्ही मी चॅनलचं त्याची I D टाकते, त्याच्या चॅनलची पूर्ण I D टाकते हा, आणि त्यांनी काय कमेंट केलं ते पण बघू शकता तुम्ही. मला मला रिपो माझ्या चॅनलला चॅनलवरती काय कमेंट केलं ते तुम्हाला सांगू दाखवते तुम्हाला. म्हणजे एवढा नीच माणूस. हां का रे, तुझं काय पाच पन्नास खाल्ले का रे मी? म्हणजे तूच येणार, तूच बोलणार आणि तूच आमच्या चॅनलला रिपोर्ट मारणार का? हां, तू कष्ट करतोस, दुसऱ्या काय हरामचं खातात का रे? हां, दुसऱ्याच्या सुखावरती पाणी पेरलंस ना तर तुझं कधीच चांगलं होणार नाही, लक्षात ठेव, समजलंस का? अरे व्हिडिओ जाऊन बघ माझे, तुझ्यासारखं भेदभाव करत नाही आम्ही, समजलंस का? तुझ्यासारखे भेदभाव करत नाही. सर्व धर्म धर्म समभाव, समजलं का? आम्ही आम्ही कधीच कुठल्या धर्मात हे करत नाही. मी आतापर्यंत मी कधी केलंच नाही आणि करणार पण नाही. मला ते आवडत नाही, पटत नाही. <clears throat> विचार करून माझ्या नादाला लागू नको, विचार करून हे कर. तुझे पाच पन्नास खाली नाही, म्हणजे तुझ्या घरात पण बायका पोरं आहेत, तुझं पण चॅनल आहे. उद्या कधी तुझा चॅनल पण उडून जाईल ना, कळणार पण नाही, समजलंस ना? गर्वाचं घर खाली असतं, जसं पेरलं ना तसं उगवत असतं, लक्षात ठेव, समजलास का? आणि तुझ्या जे दादागिरी आहेत ना तुझ्या घरी ठेव, तुला कामी येतील, तुझ्या उपयोगी येतील, तुझ्या घरच्यांसाठी, ते बाहेरच्यांसाठी वापरू नकोस. आणि एका लेडीजसमोर तर वापरूच नको बाईला, समजलास का? बैल आहेस तू, बैल. म्हणून एखाद्या एका समोरच्या लेडीजसमोर असे शब्द वापरलास आणि असे शब्द बोलतोस. मी भाव मानलं, पण तू तर भाऊ म्हणण्याच्या लायकीचा पण नाही आहेस एका बहिणीचं रक्षण करण्याच्या. तुला दगड आहेस, तुला पाझर नाही फुटायचा कधी. माझी लायकी नाही, तुझी लायकी सोशल मीडियावरती काढलीस तू. माझी लायकी नाही काढली, तुझ्या घरादाराची लायकी सोशल सोशल मीडियावर काढलीस. तुझं चॅनल आहे ना, त्याच्यावरूनच समजलं तुझी लायकी काय आहे ती, समजलंस का? ह्याच्यासाठी आलास का चॅनलवरती? मला बघा तो काय म्हणतोय, कशा कशाला येतात लोकं चॅनलवरती? तू कशाला आलायस चॅनलवरती? तू कशाला आलायस? तू खायला आलास का चॅनलवरती? तू कशाला आलायस? दुसऱ्यांच्या बायका पोरांना वाईट वाईट बोलायला आलायस का? दुसऱ्यांच्या बायकांचे नंबर मागायला आलायस का? दुसऱ्यांच्या बायकांवरती वाईट वाईट नजरा टाकायला आलायस का चॅनलवरती? तू सांगतो का तुझ्यासारखं आम्ही कुणाच्या कुठल्या पुरुषांवर वाईट नजर नाही टाकत किंवा कुठला आमचा वाईट हेतू नाही आहे. आतापर्यंत कुणीही सांगावं, कुठल्याही चॅनलवर जाते का मी, किंवा कुठल्या चॅनलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट पण नाही माझी. कुठल्या लेडीजला किंवा कुठल्या भावांना बहिणींना मी कधीच वाईट बोलत नाही. मी पण मला वाईट बोलणाऱ्यांना मी सोडत नसते, समजलं ना? तू आलास, तू वाईट बोललास आणि तूच माझ्या चॅनलला रिपोर्ट मारतोस का? एवढा शाणा निघालास का? अरे तुझ्यापेक्षा कितीतरी शाणे आहेत. उद्या तू जर असं करतोयस ना, तुला पण कोणतरी असं करेल, तुला पण असं कोणतरी करेल. तुझ्या बाप बापाचा बाप असतो पुढचा, लक्षात ठेव. तुला वाटलं मी घाबरेन, तुला तुला मी घाबरेन, सोड रे. तू लायकीत राहा पहिला, तुझी लायकी ओलांडू नको, समजलास का? मला लायकीची भाषा शिकवू नकोस.